वज भोजन नाही, मंडप भोजन आहे आज.
<laughs> मंडप भोजन आहे का? हाय हॅलो गुड मॉर्निंग. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा म्हणजे आज आहे ना, म्हणजे कालच मिस्टरांनी ठरवले की आज मस्त घृष्णेश्वरला जायचं, तर आज तिकडेच चाललो आहे. तर ते घृष्णेश्वर अजून तिथं लेणी वगैरे आहे ना, तर ते सगळं बघायचं आहे. आणि आत्ता निघतोय आम्ही. तर डबे वगैरे करून घेतले, मम्मी आहे, माझा मोठा भाऊ, वहिनी, आई आणि मी, आम्ही सहा जण आहे आणि आमचे छोटे छोटे पिल्लं. तर चला मिस्टरांची वाट बघते, मिस्टर थोडेसे कामानिमित्त बाहेर गेले, येता येते पाच दहा मिनिटात, तर आम्ही लगेच निघतोय. चला शिवांशू मस्त रेडी झाले छान. हा अंशू तर बघा ना, आज स्कूल नाही तर किती छान मस्त हसतीये.
तर आम्ही निघालो, त्यानंतर मम्मीच्या इथे गेलो. तर इथे ना संस्कृती, कार्तिकी, समृद्धी तिघी पण बसलेल्या होत्या. तर तिघीही येत होत्या.
संगीता वहिनी येता का? चला बसा. हा घराला वारसदार नाही का?
घेतलं ना वाटी.
अंशू
तुम्हीच थांबा आधी. तू तुमचे मिस्टर कुठे गेले?
अंशू बस चल मग बसणार रे.
मळ्यात. हा का पप्पा?
ए, बस ना त्याकल जाग नाही का, बस ना, बसाला चला अंशू मामा मांड्या बस.
नका आता असंच जातो. हा ना, भाऊ आवरीत होते.
अरे ये गाणं हाते.
परत नेक्स्ट टाइम ट्रिप आहे. अरे तुला माहिती का, यांना कोणालाच नेलं नसतं, पण म्हणलं दीडशे किलोमीटर जायचंय.
संस्कृती आहे बाय.
चला सगळेजण आले का?
एवढे पोरी आम्ही तीन तीन
हा हा इकडे बापरे, आम्ही सगळे
पुढचे दात.
बाय बघा इकडं सगळ्यांनी हाय करा.
मस्त मागे बसलोय. सगळ्यांनी हाय करा.
सगळी चिल्लर पार्टी चालली आहे फिरायला.
कार्तिकी पुढे बसली.
कार्तिकी पण आहे, हाय कर. हा.
तर आत्ता आम्ही निघालो होतो आणि रस्त्याने निघाल्यानंतर ना खूप छान मस्त वातावरण वाटत होतं. तर निघायला आम्हाला नऊ साडेनऊ झालेले होते, भरपूर उशीर झालेला होता. तर सगळीकडं खूप छान मस्त हिरवंगार शेत वाटत होतं. तर तुम्हाला दिसत असेल इकडं भाऊ आणि मिस्टर पुढे बसलेले होते, दोघांच्या छान अशा गप्पा सुरू होत्या. बाकी आम्ही सगळे मागे बसलेलो होतो, मम्मी, वहिनी आणि रोशली वहिनी तिघी मधल्या सीटावर बसलेल्या होत्या. मी आणि सगळी चिल्लर पार्टी मस्त मागे बसलेलो होतो.
तर जाताना आहे ना आम्ही समृद्धी बायपासनेच गेलो. तर रस्ता खूप छान असल्यामुळे ना आम्ही दीड ते पावणे दोन तासामध्येच जवळपास पोहोचून गेलो. आणि त्यानंतर मग तिथे पोहोचल्यानंतर मिस्टरांचं थोडंसं काम होतं. खास म्हणजे आम्ही असं नुसतं फिरायला गेलेलो नव्हतो, तर मिस्टरांचं काम होतं. तर तिथेच दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरच घृष्णेश्वरचं मंदिर होतं. तर मिस्टर बोलले की मला आता एवढं लांब जायचं ते म्हणजे मी एकटं गाडी घेऊन जायचं, तर चला मग तुम्हाला पण मी घेऊन जातो. म्हणून मग आम्ही गेलो. तर आता ते त्यांच्या कामासाठी गेलेले होते. तर इकडे सगळ्यांना भूक लागलेली होती म्हणून मम्मीने भेळ आणलेली होती. सगळ्यांनी छान अशी भेळ सोडून भेळ खाल्ली. त्यानंतर इकडे आम्हाला अकॅडमी वगैरे लागली, गरुड झेप अकॅडमी सैनिक. तर खूप मोठी अकॅडमी होती ही. तर तिथे म्हणजे जेवणासाठी जागा बघत होते मिस्टर आणि भाऊन ते. तर आम्हाला जेवण करायचं होतं ना, तर रस्त्याने आम्ही जागा बघत होतो. तर मिस्टरांना आहे ना आमच्या जारच्या बिझनेससाठी जार घ्यायचे, तर त्यासाठीच आम्ही तिकडे गेलेलो होतो. तर जार वगैरे बघितले भाऊ आणि मिस्टरांनी, तर बुकिंग वगैरे केले. आणि त्यानंतर मग आम्ही रस्त्यात एका ठिकाणी जेवायला थांबलो.
आम्हाला इथं छान अशी जागा सापडली आहे.
समोर गेलो असतो तिथं असेल वाळू बिळू पाहू नाही ना Archana फक्त.
माझा पेपर
बंद.
ए लय भारी आहे, खाऊन पाय, मला तर भेळ लय आवडली.
चला आज मस्त वनभोजन नाही, <laughs> मंडप भोजन आहे का?
भोजन नाही, मंडप भोजन आहे आज.
चला कसं वाटतंय वनभोजन?
मंडप भोजन एकदम भारी वाटतंय.
<laughs> मंडप भोजन करा करा. अंशू पण बसली.
पिठलं पिठलं द्या ना.
हा पिठलं पण देते. इकडे शिव आणि मी पण बसले.
लहानीला पापड.
आम्ही सगळ्यांनी मिस्टरांच्या म्हणण्यानुसार मंडप भोजन केलं. तर वनभोजन म्हणजे आपण झाडं असले की वनभोजन म्हणतो. आणि इथं आम्हाला छान असं रसाचं गुऱ्हाळ होतं ना, तर त्याचं मंडप सापडलेलं होतं. त्या ठिकाणी थोडी सावली होती, तर आम्ही तिथे जेवण वगैरे केलं. तर हा देवगिरी किल्ला, तर तिथे जायचं मिस्टर म्हणत होते, पण बाकीचे सगळे नाही बोलले. तर तिथं काही कोणाला जायचं नव्हतं, कारण की खूप खूप जास्त उंच होता, त्यामुळे मग आम्ही तिथे काही गेलो नाही. तर इकडे सगळे दुकानं वगैरे लावलेले होते आणि ती त्याचा फ्रंटचा गेट इकडे होता. तर आम्ही लांबूनच बघितला आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. तर लेण्या वगैरे पण आम्हाला रस्त्यामध्येच लागल्या, पण लेण्यांमध्ये पण कोणाला जायचं नव्हतं, कारण की लेण्या पण या अगोदर आम्ही भरपूर वेळेस बघितलं आहे. ताजमहल आहे तोही भरपूर वेळेस बघितला आहे, त्यामुळे तिथं काही कोणाला जायचं नव्हतं. मग आम्ही टाईम वाया न घालवता लगेच भद्रा मारुतीला गेलो. भद्रा मारुतीवरून घृष्णेश्वर तीन ते चार किलोमीटर दोघांमधला अंतर आहे, तर तिथे गेलो.
आणि आपण बाहेर निघालो की खूप जास्त आनंदी आणि उत्साही असतो. तर मी निघाले होते खूप जास्त हौशीने, तर देवाचं दर्शन वगैरे घ्यायला उत्सुक, पण मध्येच मला रस्त्याने जातानाच अडचण आली. त्यामुळे मग मला काही देवाचं दर्शन करता आलं नाही, कारण की मला काही माहीत नव्हतं मला असं होईल. कार पण मग शेवटी ते देवाच्याच हातात असतं, म्हणून मग मी काही दर्शनासाठी गेले नाही. तर एवढंही करून माझा खूप मूड ऑफ झालेला होता, कारण की एवढ्या दूरवर जाऊन माझं काही दर्शन झालेलं नव्हतं. तर सगळेजण दर्शनासाठी गेलेली होती, मी मात्र बाहेरच उभी होती. मग मिस्टरांनी थोडंफार शूट घेतलं, कारण की एवढं लांब गेल्यानंतर ना आम्हाला बाकीच्या ठिकाणी पण थोडंसं फिरायचं होतं. पण मग मी थोडीशी बोर झाली होती, त्यामुळे मग आम्ही काही जास्त ठिकाणी फिरलो नाही. आणि आता सगळेजण आलेले होते भद्रा मारुतीला. तर इकडे ना सभा मंडपाचं इकडे काम सुरू आहे. तर खूप छान असं मंदिराचं बांधकाम वगैरे सुरू आहे. आणि दुसऱ्या साईडने अजून दर्शनासाठी जातात. तर दर्शनासाठी तर एवढी काही गर्दी नव्हती, तर शनिवारी खूप जास्त गर्दी असते इथं. तर मंदिर पण खूप सुंदर आहे. तर मिस्टरांनी घेतलेले हे शूट आहे. तर इथे तुम्हाला मारुती दिसतच असेल. तर दर्शनासाठी गेल्यावर माणूस थोडं घाईघाईत असतं, म्हणून उभं शूट घेतलंय. तर इथे तुम्हाला मंदिर वगैरे दिसते, पुढे शनिदेवांची मूर्त वगैरे दिसते. तर तिथे मिस्टरांनी तेल वगैरे वाहिलं, पाया वगैरे पडले. त्यानंतर मग मम्मीने भाऊने इकडे पेढे घेतले सगळ्यांसाठी, घरी पण घेतले, माझ्यासाठी पण घेतले, कारण की करम भाऊला पेढे खूप जास्त आवडतात, म्हणून मग त्याने पहिले पेढे सांगितलेले होते. आणि भद्रा मारुतीचा पेढ्याचा प्रसाद खूपच सुंदर लागतो. त्यानंतर इकडे ना आता आईने ना हरभरा घेतलेला होता, हिरवा हरभरा. आईंना आहे ना हिरवा हरभरा खूप जास्त आवडतो. आणि त्यानंतर आम्हाला खूप छान असं मस्त भेटलेला होता गोळा. तर खूप दिवसांनी आम्ही गोळा खात होतो, कारण की भरपूर दिवस झाले आम्ही गोळाच खाल्लेला नव्हता. मी तर शक्यतो खाल्लेलाच नव्हता, कारण की बहु म्हणजे आता जवळजवळ तीन चार वर्षानंतर मी गोळा खातीये, कारण की सिन्नरला आहे ना जास्त वेळेस काही गोळा भेटलाच नाही मला. मग त्यामुळे मी ना कधी गोळा खाल्लाच नाही तीन चार वर्षामध्ये, जवळजवळ तीन चार वर्ष नाही जास्त झालेले असतील. त्यानंतर मी मी आज फर्स्ट टाईम गोळा खात होती, तर खूप छान मस्त लागला गोळा. तर सगळ्यांना मुलांना दिला. त्यानंतर मग इकडे मिस्टर सगळ्यांना देत होते. आईंनी काही घेतलेलं नव्हतं, आई हिरवे हरभरेच खात होता. तर गोळ्याची टेस्ट खूप छान होती. मी तुमच्या सगळ्यांसोबत बोलत होते, पण मुलांचा खूप जास्त आवाज येत होता, त्यामुळे स्किप केला आहे. आणि इकडे ना आम्हाला छान असं लाकडी वस्तूंचं दुकान दिसलं. तर बायकांना एखादं दुकान दिसलं तर बायका त्या दुकानात जाणार नाही असं कधी होणारच नाही. तर आम्ही तिथे मस्त गेलो, तर खूप छान छान छोटे चौरंग, लाटणी, पळपट असं बरंच काही होतं. आणि मम्मीने आणि आई एक एक वस्तूंची प्राईज विचारत होत्या.
तर खूप छान छान अशा वस्तू होत्या इथे. तुम्ही बघू शक शकता की कुंकाचे करंडे, अगरबत्ती लावण्यासाठी आणि अजून अशा बऱ्याच काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या इथे. तर बालीच्या मशीन वगैरे, खलबत्ते आणि डिझ डिझाईन तर खूपच सुंदर होती खलबत्त्यांची. सायकल वगैरे होत्या छोट्या छोट्या डेकोरेशनसाठी ठेवायच्या. तर खूप छान अशा लाकडाच्या वस्तू होत्या आणि आपल्याला पाहिलं की घेऊशीच वाटतं, काय घेऊ आणि काय नको असंच होतं आपलं. तर इकडे रवी वगैरे पण होते. फुल फुलं घेऊन जाण्यासाठी, देवाला नेण्यासाठी छोटीशी परडी होती. तर मम्मी ना आता समोर त्यांना वस्तू घेत होती. आणि इकडे चपलाचे, खेण्यांचे भरपूर असे दुकान होते. त्यानंतर आम्ही भद्रा मारुतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घृष्णेश्वरला निघालो. तर घृष्णेश्वरला गेल्यानंतर आहे ना, मी तर गाडीतच बसलेली होती. बाकीचं शूट सगळं मिस्टरांनीच घेतलेलं आहे, कारण की मी काही दर्शनाला गेलेले नव्हते. तिथे देवाच्या दर्शनाला जायचं आणि मध्ये जायचं म्हणजे कोणालाही लागलं की बरं वाटत नाही ना ते, मग त्यामुळे मग मी दर्शनाला गेलेलेच नव्हते, मी गाडीतच बसून होते. त्यानंतर आम्ही आलो तर इकडे लेण्या वगैरे होत्या, रस्त्यामध्येच लेण्या लागल्या. एक ते दीड किलोमीटर आहे लेण्यांचं आणि घृष्णेश्वरचं मधलं अंतर. तर आता इकडे मी चाललेले होते सगळे दन दर्शनासाठी. तर दर्शनालाही त्यांना थोडासा वेळ लागलेला होता, एक तास जवळपास लागलेला होता, क कारण की कोणत्याही शंकरांच्या ठिकाणी गेले म्हणजे ज्योतिर्लिंग जे आहे तिथे कुठेही गेले तरी थोडीफार गर्दी असणारच. तर भद्रा मारुतीचं तर पटकन दर्शन झालेलं होतं, पण इथे वेळ लागला. तर इकडे तुम्हाला दिसत असेल बॅगी वगैरे खूप सारे दुकानं लागलेले होते. तर मिस्टरांनी मधलं काही शूट घेतलेलं नाही आहे, त्यामुळे मग जे काही बाहेरचं शूट घेतलं आहे तेच मी तुम्हाला दाखवते. तर इथे खूप छान छान बॅगी होत्या. म बाहेर लावलेल्या प्राईज नव्वद रुप रुपये होतं, पण मध्ये आल्यानंतर प्राईस थोडंसं जास्त होतं बाकीच्या बॅगींचं. तर दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे असं प्राईज होतं. त्यानंतर इकडे पण खूप छान छान अशा वस्तू होत्या, तांब्या पितळाच्या आणि आपल्याला देवासाठी लागणाऱ्या वस्तू खूपच छान छान होत्या. तर इकडून तुम्हाला मंदिराचा कळस दिसत असेल. तर मिस्टरांनी हे सगळं शूट बाहेर आल्यानंतर घेतलेलं आहे. तर भाऊ म्हणजे माझा मोठा भाऊ आणि त्याची मुलगी, तर त्यांनी छान असे मस्त देवाचे गंध वगैरे लावलेले होते. तर तुम्हाला दिसत असेल. तर सम संस्कृती, तर तिनेही छान असा गंध लावलेला होता. भाऊनीही महाकाल असं नाव टाकून छान असं गंध लावलेला होता. तर तुम्हाला दिसत असेल. तर खूप छान मस्त दिसत होते दोघेही. त्यानंतर आता आम्ही निघालो होतो थेट घराकडे. तर आता निघालेलो होतो सिन्नरला. तर दीड ते पावणे दोन तासातच आम्ही घरी जाणार होतो. तर आम्ही घरी निघालो. तर घरी निघाल्यानंतर आम्ही मम्मीच्या घरी गेलो पहिल्यांदा, कारण की मम्मीने त्यांना सोडायचं होतं आम्हाला घरी. म्हणून मग आम्ही निघाल्यानंतर आहे ना पहिलं मम्मीने त्यांना ड्रॉप करायला गेलो. पण मग तिथेच आहे ना मम्मीने खूप जास्त आग्रह केल्यामुळे मग आम्हाला तिथे उतरावं लागलं.
तर चहा पाणी घेता घेता मग मम्मीने सगळ्यांना जेवणासाठीच थांबवलं. तर आता आम्ही ना इथे पोहोचलेलो होतो, समृद्धी बायपास सोडलेला होता. आता आम्ही घरी गेल्यानंतर करमभाऊ मस्त चहा वगैरे घेत होता आणि आम्हालाही वहिनीने छान असा चहा ठेवलेला होता. तर इकडे त्यांनीही जार घेतले, तर इकडे जार वगैरे ठेवलेले होते. तर त्यांनी पहिले घेतले. वहिनी तर पाणी घेऊन रेडीच होत्या सगळ्यांसाठी आणि त्या घरी होत्या, त्या आणि करमभाऊ दोघेही घरीच होते.
आमचा चहा पाणी झालाय मस्त, आता स्वयंपाकाला लागलोय. तर मम्मीने आज सगळ्यांना आईन त्यांना आग्रह केला जेवायला थांबा, मग आम्ही सगळे आज मम्मीच्या घरीच जेवायला थांबलोय आणि दादांसाठी डब्बा नेणार आहे. तर आज मस्त पनीरची भाजी केली आहे आणि वहिनींनी त्यांनी मम्मीने त्यांनी सगळी तयारी करून दिली. मी आता इकडे भाजी टाकते आणि अंकिता वहिनी त्या मसाले भात करताय, वृषाली वहिनी बाकीचा काम आवरताय. तर सगळ्यांचे कामं चालू आहे. तर चला आज मस्त आपल्या पनीर भाजीचा मेनू होणार आहे. काजू पनीर मिक्स भाजी होणार आहे, काजू पनीर मिक्स छान अशी अंशूला आवडते तशी. हा मम्मी इकडे मस्त गरम गरम भजी तळतीये आणि अंकिता वहिनी आणि ऋषाली वहिनी मस्त ताट बनवताय.
आजचा छान मेनू होता पनीरची भाजी, मसाले भात, पोळी आणि बटाट्याची भजी. तर सगळेजण इकडे छान असं जेवायला बसलेले होते. आई आणि मी अगोदर बसलो, कारण की आम्हाला दादांना डब्बा घेऊन घरी जायचं होतं लवकर, त्यामुळे. आणि पप्पाही ड्युटीवरून आलेले होते, तेही जेवण करायला बसलेले होते आमच्यासोबत.
चला पळा, येऊ का मम्मी, येऊ का पप्पा? तुम्ही जेवण करा आता.
थांबा आता कमी परत कधी
उद्या सकाळी.
थांबा ना आता.
चला तुम्ही पण घ्या जेवण करून. हा घेतला घेतला डब्बा घेतला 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 आहे ना गाडीत पिशवी. चला घेतला घेतला. नका आता, हो येतो, येऊ निवांत. करण भाऊ bye bye, good night.
Bye, sweet dream.
तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.